नमस्कार मंडळी, तर आज बनवूया Cake आणि हा Cake आहे गव्हाच्या पिठाचा, म्हणजेच पौष्टिक केक असंही म्हणता येईल, कारण इथं मैद्याचा वापर आपण केलेला नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे बनवायला अगदी सोपा हा Cake आहे, कोणीही सहज बनवेल, कारण याचे जे मोजमाप आहे ते अगदी सोपे आहे, लक्षात राहतील असे आहे. आणि हा जो Cake आहे स्पंजी जाळीदार बनतोच, शिवाय चविष्ट इतका की तुम्ही हा Cake वारंवार नक्कीच बनवाल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Recipe आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेहमीप्रमाणे Cake बनवण्याच्या आधी आपल्याला काही पूर्वतयारी करून घ्यायची असते. ते म्हणजे ज्या भांड्यात आपण Cake बेक करणार आहोत त्याला तेलाने ग्रीस करायचं, पिठाने डस्टिंग करून घ्यायची, म्हणजे ऐन वेळेस आपली धावपळ होत नाही, घाई गडबड होत नाही आणि आपण चुकत नाही. तर अशा प्रकारे Cake टीन तयार झालेला आहे. आणि दुसरी तयारी म्हणजे आपण यामध्ये टुटी फ्रुटी म्हणजेच चेरी टाकणार आहोत. तर याला थोडं पिठाने अशा प्रकारे कोटिंग करून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित केकमध्ये पसरते. आणि आज आपण Cake हा कढईमध्ये बेक करणार आहोत, तर एखादी मोठी कढई घ्यायची, मधोमध अशा प्रकारे स्टँड ठेवायचं, झाकण लावून याला प्रीहीट करायला ठेवायचं. तर गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा. आता पुढे आता एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण घेऊया रिफाईंड ऑइल आणि हे रिफाईंड ऑइल आहे अर्धा कप, म्हणजेच 120 mlचा हा कप आहे. आता साखर घ्यायची आपल्याला, तर 1 कप जो 240 mlचा असतो त्याचा 3/4 म्हणजे सपाट कप आपण साखर घ्यायची, कारण आपण जे पीठ वापरणार आहोत ते 1.5 कप असणार आहे. आणि केकसाठी नेहमी जेवढं पीठ घेत आहोत त्याच्या निम्मे साखर घ्यायची असते, हे प्रमाण अगदी फिक्स असते, हे लक्षात असू द्या. आता हे तेल आणि साखर आपण व्यवस्थित फेटून घ्यायची, जवळपास 5 ते 7 मिनटं ही व्यवस्थित फेटल्यानंतर यावर मी एक चाळणी ठेवलेली आहे अशा प्रकारे, आणि त्यावर आपण हे पीठ आहे ते चाळून घेऊया. तर गव्हाचं पीठ सुरुवातीला 1 कप टाकलं, नंतर त्याच कपाच्या मापाने अर्धा कप टाकलं, म्हणजेच 1.5 कप पीठ मी घेतलेलं आहे. आता पीठ हे आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्याआधी आपण यावर टाकूया बेकिंग पावडर. तर 1.5 चमचा बेकिंग पावडर टाकायची आणि बेकिंग पावडरसोबतच आपल्याला बेकिंग सोडा देखील घालायचा आहे. तर अशा प्रकारे हा बेकिंग सोडा आपण अर्धा चमचा टाकायचा. आता हे तिघही जिन्नस आपण व्यवस्थित चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे यात जे कचरा असेल किंवा जाड पार्टिकल असतील ते निघून जातील. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे इथं आपण मैदा वापरत नाही, पण मैदाप्रमाणेच आपल्याला हे पीठ हवं आहे, त्याकरता हे चाळणं गरजेचं आहे. तर हे व्यवस्थित चाळल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे, पण मिक्स करताना थोडं हे अवघड जातं, त्यामुळे यात थोडं थोडं दूध घालत जायचं. तर दूध हे कसं घालायचं, किती प्रमाणात घालायचं, तर हे कन्सिस्टन्सीनुसार आपल्याला घालायचं आहे. तर असं एकदम न घालता थोडं थोडं दूध घालत आपण हे मिक्स करत राहायचं, म्हणजे तेवढंच हे फेटलं जातं आणि जे क्रीमी टेक्स्चर आपल्याला हवं आहे ते देखील मिळतं. म्हणून हे मिक्स करत राहायचं, थोडं थोडं दूध घालत राहायचं आणि जी फायनल कन्सिस्टन्सी आहे ती अशा प्रकारे असावी आणि दिसायला हे असं क्रीमप्रमाणे दिसायला हवं. तर आता पुढे यामध्ये 1 चमचा मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात इसेन्स घालू शकतात. आणि नंतर जी टुटी फ्रुटी म्हणजेच चेरी आपण पिठामध्ये मिक्स करून ठेवली होती ती देखील आपण मिक्स करून घ्यायची. या ठिकाणी तुम्हाला ड्रायफ्रूट घालायचे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट देखील घालू शकतात.
तर आता मंडळी तुम्ही बघू शकताय अगदी मस्तपैकी हे मिश्रण म्हणजेच बॅटर तयार झालेलं आहे केकचं. आता टीनही आपला तयार आहे. पटकन टीनमध्ये टाकायचं आणि व्यवस्थित टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे हे टॅप करायचं, म्हणजे यात जे एअर बबल्स असतात ते निघतात आणि असे पोर्स त्या केकला येतात. तर ते पोर्स येण्यासाठी टॅप करणं गरजेचं आहे. तर टॅप केल्यावर पुन्हा मी यावर चेरी टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यावर काही घालू शकतात. आता केक बेक करून घेऊया. त्यासाठी आपली कढई ही देखील प्रीहीट झालेली आहेच. यामध्ये आपण टीन ठेवूया आणि झाकण लावून कमीत कमी 30 मिनटं आपण याला व्यवस्थितपैकी बेक करून घेऊया. तर गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा. लो गॅस फ्लेमवर 30 मिनिटांनंतर आपला केक तुम्ही बघू शकताय ती भारी हा केक झालेला आहे. रंग अगदी सुरेख आलेला आहे. आता गॅसचा फ्लेम आपण बंद करूया आणि मस्त थंड झाल्यावर या केकचा आस्वाद घेऊया. तर रंग अगदी सुरेख आलेला आहे. दिसायला जितका आकर्षक आहे तितकाच हा केक स्पंजी आणि जाळीदार आहेच, हे तुम्हाला बघायचं आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघत चला. आता याच्या कडा आपण थोड्या मोकळ्या करून घेऊ आणि या टीनला पालथं करूया आणि मस्तपैकी जाळीदार केक आपण कापून बघूया. तर अगदी सोपे मोजमाप आहे. यात बाहेरचा असं महागडा पदार्थ आपण न घालता घरच्या घरी असा स्पंजी जाळीदार आणि रंगाने सुरेख असा हा केक बनवून घेतलेला आहे. तर मंडळी कसा वाटला तुम्हाला आजचा हा मस्तपैकी गव्हाच्या पिठाचा जाळीदार स्पंजी पौष्टिक केक आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही Recipe, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अशा छान छान व परफेक्ट Recipe बघण्यासाठी RR cookingमराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि केक कापल्यानंतर तुम्ही बघू शकता जाळी जशी वरून दिसत आहे तशी तोडल्यानंतरही आतमध्ये देखील ही जाळी आहेच. तर मंडळी नक्कीच तुम्हाला हा गव्हाच्या पिठाचा केक आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा ही Recipe आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.